मनोज जरांगे पाटलांच्या अंतरवालीत उपोषण करू नये, अंतरवालीतल्या काही ग्रामस्थांचं जालना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळातील सदस्यांचाही समावेश. जरांगे पाटलांनी गावातील आंदोलनामुळे ग्रामस्थांना त्रास. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीत उपोषण करू नये अशी मागणी अंतरवाली सराटीतल्या काही ग्रामस्थांनी केली आहे. आज दिनांक तीन जून रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदन दिलंय. मागच्या दहा महिन्यापासून जरांगे पाटील अंतरवाली सराटीत आंदोलन करत आहेत. त्यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना मोठा त्रास होत असून लोक आता वैतागले. त्यामुळे जरांगे पाटलांच्या चार तारखेचं उपोषण स्थगित करावं, परवानगी देऊ नये अशी मागणी या ग्रामस्थांनी केली असून यामध्ये जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळातील सदस्यांचाही समावेश आहे. त्यामुळे प्रशासन कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, निवेदन दिलेलं आहे, निवेदनातून काय मागणी केलेली आहे?
नाही, निवेदनातून ही मागणी केली, आंदोलन हे आंदोलनाच्या पद्धतीने आंदोलन चालू राहतं, फक्त उपोषण गावातलं स्थगित करावं.
बर पण
हा, आंदोलन तुम्ही चालू द्या पण उपोषण स्थगित करा. उपोषण उपोषणामुळे काय व्हायला, परिस्थिती इतके लोक जमा होतात आणि त्याचा आता गाव दहा महिने झाले त्रास सहन करतं खूप. बाकी आम्हाला त्रास नाही, आम्ही आता खूप कष्ट आम्ही त्याच्यातलेच, आम्हाला त्याचं काही वाटत नाही. पण अदर लोक गावातली इतर समाजाची मंडळी असतील, ते असेल, आपले बी काही लोक असतील, त्या लोकांनी आता असं ठरवलं की आता हे कुठेतरी तुम्ही थांबावं या गोष्टीला, बस एवढंच, बाकी काही
बर जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे?
नाही. त्यांनी आश्वासन दिलं तुमच्या या मागणीचा आम्ही विचार करू, कळवतो तुम्हाला, हे सांगितलं त्यांनी.
पण असं हे उपोषण स्थगित करण्यामागचं अजून दुसरं काही कारण आहे का?
नाही, काहीच कारण नाही, दुसरं काहीच कारण नाही, दुसरं काही कारण नाही. एखादं गाव बदलून घेईन, हा, दुसरं काही कारण नाही. हा.
ठीक आहे.